जय महाराष्ट्र मित्रांनो, जय शिवराय. आज मी आहे लोणार सरोवरमध्ये. बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, ऊन कडक तापतंय, तरी झाडी बघा किती सुंदर निसर्गमय वातावरण. भारतातलं एक नंबर पर्यटन स्थळ आहे. पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, बघू शकता तुम्ही. पुरातन बांधकाम आहे, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, बघून घ्या. सुंदर असं वातावरण आहे इथं, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण पायऱ्या सुद्धा दगडाच्या आहेत. थोडं समोर जाऊया आपण. बघू शकता तुम्ही इथं पहा पाणी, गाईच्या मुखामधून पाणी पडते इथून. बाराही महिने अखंडपणे चालू असते पाणी. बघू शकता तुम्ही सुंदर असं हे गाईचं मुख आहे, दगडाचं आहे, पुरातन आहे आणि बाराही महिने नेहमीसाठी इथे पाणी पडत असते. आता तुम्ही पाहू शकता, उन्हाळ्याचे दिवस आहे, कडक ऊन तपत आहे. सुंदर असं मंगलमय पर्यटन स्थळ आहे लोणारचं हे. तुम्ही कधी आले असाल, बघू शकता किती छान वातावरण आहे. सुंदर असं मंदिर सुद्धा दगडाचं आहे, पुरातन मंदिर आहे. हे बघू शकता किती निसर्गमय वातावरण आहे, पूर्ण निसर्गमय वातावरण. झाडं बघू शकता तुम्ही किती सुंदर, उन्हाळा असून सुद्धा कसे हिरवेगार आहेत. बघू शकता हे दगड, हे दगडाचं पायऱ्या आहेत. आपण खाली बघू जाऊन थोडं. आता मी खाली जात आहे, तुम्हाला खालची पूर्ण जागा दाखवतो, किती सुंदर जागा आहे. पूर्ण दगडाचं बांधकाम आहे मित्रांनो, पूर्ण दगडाचं, पुरातन, खूप असं सुंदर छान. तुम्ही कधी बी येऊ शकता, इथं पाहू शकता. आपण थोडं खाली जाऊया. हे बघू शकता खालचं वातावरण. इथं सुद्धा गाईचं मुख आहे आणि त्याच्यामध्ये पाणी 24 घंटे आणि बारोमास चालू असते. हे बघू शकता तुम्ही, इकडं बी दगडाचं बांधकाम आहे. खूप सुंदर, अतिशय सुंदर असं बांधकाम, पुरातन बांधकाम आहे.
सतत पाण्याची धार चालू असते मित्रांनो, सतत पाण्याची धार. सुंदर असं वातावरण हे बघू शकता तुम्ही. इकडे 15 मंदिर दगडाचे आहेत. थोडं समोर जाऊया आपण. इथं एक वेळेस जरूर या, मन प्रसन्न होईल तुमचं सुद्धा. सुंदर असं भारतातलं पर्यटन स्थळ, निसर्गमय वातावरण आहे. हे बघू शकता, पाणी पहा इथं. उन्हाळ्यामध्ये सतत पाणी चालू असते. बघू शकता किती सुंदर आणि निसर्गमय वातावरण आहे. उन्हाळा चालू आहे, चौथा महिना चालू आहे, पण अशी एकदम शांतता गारवा इथं आहे. चारी बाजूनी हिरवीगार झाडी आहेत आणि मधामध्ये हे निसर्गमय असं लोणारचं सरोवर आहे. थोडं पुढं जाऊया आपण. बघू शकता तुम्ही, इथे पूल आहे छोटासा. इथे समोर गेल्यानंतर एक दगडाचं पूर्ण मंदिर आहे, दगडाचं पूर्ण दाखवतो मी तुम्हाला. चला समोर येऊया. हे बघू शकता, हे दगडाचं मंदिर. आपण आतमध्ये जाऊ. खाली बघू शकता तुम्ही किती निसर्गमय झाडी आणि सुंदर हिरवगार झाडी आहेत. हे बघा, हे पूर्ण दगडाचं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. आपण आत जाऊन दर्शन घेऊया. बघू शकता पूर्ण दगडाचं मंदिर, चारी बाजूनी दगड आहेत. चला मित्रांनो, मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करूया. हा मंदिरातला आतला भाग आहे. बघू शकता पूर्ण मंदिर असं दगडाचं आहे, पुरातन मंदिर आहे हे. सुंदर असं वातावरण. हे बघू शकता तुम्ही, मंदिराचं गेट आहे. आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करू आपण. जय भोलेनाथ. भोलेनाथाचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, आतून सुद्धा मंदिर पूर्ण दगडाचं बनलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण दगडाची मंदिर आहे. दगडाचे सुद्धा खांब आहेत. हे सुद्धा दगडाचं आहे पूर्ण. बघू शकता किती सुंदर आहे. इथे लाईटची व्यवस्था नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मंदिरामध्ये बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो तुम्ही, पूर्ण मंदिरामध्ये अंधार आहे, लाईटची सुविधा इथं नाही आहे. आपण दर्शन घेऊया. जय भोलेनाथ. भोलेनाथाचं मंदिर आहे. आपण मंदिराच्या बाहेर येऊया थोडं. दर्शन मी घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण मंदिर आहे दगडाचं आहे, सुंदर असं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे, निसर्गमय वातावरण आहे. हे बघू शकता, हे सुद्धा पूर्ण दगडाचं आहे. पाहू शकता तुम्ही. आपण मंदिराच्या बाहेर जाऊन पाहूया.
मंदिराचा बाहेरचा भाग सुद्धा तुम्ही बघू शकता, किती सुंदर. हे बघू शकता पाणी तुम्ही, हे बघू शकता तुम्ही, गाईचं मुख आहे आणि गाईच्या मुखामधून पाणी सतत बाहेर येत असते 24 घंटे आणि 12ही महिने कायमस्वरूपी. कडक उन्हाळा आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे इथं. जरूर एकदा इथे या, दर्शन घ्या. निसर्गमय वातावरण आहे. जय श्रीराम. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर पूल आहे इथं छोटा पूर्ण.